बीडमध्ये जरांगेंच्या शांतता रॅलीला परवानगी नाकारल्याची बातमी खोटी असल्याचं कृषीमंत्री Dhananjay Munde यांनी म्हटलंय आणि खोट्या बातम्या पसरवून कोणीतरी जाणीवपूर्वक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यावर विश्वास ठेवू नका असं आवाहन त्यांनी केलेलं आहे आणि ट्विटरवरून त्यांनी हे आवाहन केलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये जरांगेंची शांतता रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. मात्र या संदर्भात काही जण अफवा पसरवत आहेत. बीडमध्ये जरांगेंच्या या शांतता रॅलीला परवानगी नाकारल्याची बातमी ही खोटी आहे असं कृषी मंत्री Dhananjay Munde यांनी म्हटलंय. तर मुंडेंनी ट्विट केलेले आहे, पाहूयात त्यांनी काय म्हटलंय. बीड जिल्ह्यात जरांगेंची शांतता रॅली होईल असं Dhananjay Munde यांनी म्हटलेलं आहे. जरांगेंच्या शांतता रॅलीला परवानगी नाकारल्याची बातमी ही खोटी आहे. अफवा पसरवून जाणीवपूर्वक तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. रॅलीला परवानगी नाकारल्याची बातमी खोटी आणि दिशाभूल करणारी आहे. बीडमध्ये रॅली होईल आणि समाजबांधव शांततापूर्ण मार्गाने ही रॅली पूर्ण करतील. कुठलीही अफवा पसरवून सामाजिक सलोखा बिघडवू नये.
Zee 24 taas.